Welcome to Ishwari Tech. बरेच जण मला विचारत असतात की Job Card म्हणजे नक्की काय आहे. तर जॉब Job Card हे एक मनरेगा कार्ड आहे, सरकारी कार्ड आहे. Job Card हे कशासाठी असतं आहे की जेव्हा गावात काही कामं असतात, रस्त्याची कामं असो, खड्डे खणणे असो किंवा इतर पाणलोट कामं असतात, तर त्याचा जो काही मानधन असते ते डायरेक्टली मानधन त्या जॉब कार्डवरती जो काही तुमचा बँक खाता अटॅच असेल त्या खात्यावरती डायरेक्टली जमा होतात. तर Job Card आता हे काढायचं कसं, तर Job Card तुम्ही ग्रामपंचायतीमधून पण काढू शकता किंवा डायरेक्ट तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा हे काढू शकता. डॉक्युमेंट काय लागतात तर Aadhaar card, PAN card, bank passbook xerox, एक फोटो. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा अतिशय महत्त्वाचा फायदा असा आहे की सरकार तुम्हाला शंभर दिवसाची वर्षाला हमी देत असते की जर तुम्ही Job Card काढलं तर शंभर दिवस तुम्हाला वर्षाला वर्षातून तुम्हाला शंभर दिवस तरी तुम्हाला सरकार हे काम देणार. आणि जर तुम्हाला सरकारकडून जर काही काम मिळालं नाही तर त्याचा अजून एक बेनिफिट आहे असा की तुम्हाला रोजगार रोजगार भत्तासुद्धा सरकार मानधन म्हणून तुम्हाला देऊ शकतं त्याच्यामध्ये. तिसरी गोष्ट अशी की हे घरातील कोणी व्यक्ती काढू शकते की त्याला लिमिट नाही की एकाच व्यक्तीने काढलं पाहिजे, दोन व्यक्तीने काढलं पाहिजे. तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत प्रत्येक व्यक्तीचं तुम्ही Job Card काढू शकताय. आणि Job Card काढण्यासाठी कोणती फी नाही आहे, अतिशय एकदम निशुल्क आहे, फ्रीमध्ये आहे. आणि Job Card काढलं तर फायदाच आहे, काय त्या त्याचं त्यासाठी काय तुम्हाला एक्स्ट्रा पेमेंट द्यावं लागत नाही आहे, कुठे बाहेर जा बाहेर जावं लागत नाही आहे. तर तुम्ही Job Card काढलं तर अतिशय उत्तम आहे. असे बरेच प्रकारच्या काही शासनाच्या स्कीम्स असतात की त्याचा तुम्ही योग्य फायदा घ्या त्याचा.